इथे मी दोडक्याची चमचमीत सुकी भाजी बनवलेली आहे. ही दोडक्याची भाजी पाण्याचा एकही थेंब न वापरता बनवलेली आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये, रोजच्या नेहमीच्या साहित्यामध्ये ही दोडक्याची भाजी तयार होते. लहान मुलांच्या शाळेच्या टिफिनसाठी तसेच ऑफिसच्या डब्यासाठी आपण अशी दोडक्याची सुकी भाजी बनवू शकतो. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे ना मी मध्यम आकाराचे दोन दोडके घेतलेले आहेत. अगदी बारीक किंवा कोवळे दोडके घ्यायचे नाहीत, अशा पद्धतीने मध्यम आकाराचे दोडके घ्यायचे आहेत आणि जास्त निबारही दोडके घ्यायचे नाहीत. आणि दोडक्याची भाजी बनवताना अगदी फ्रेश ताजे दोडका घ्यायचा आहे. तर इथे ना मी सुरुवातीला दोडक्याच्या शिरा काढून घेत आहे. बटाट्याची साल काढायचं असताना त्याच्या साहाय्याने आपण या दोन्ही दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही दोडक्याच्या शिरा काढून घेत आहे. शिरा काढल्या म्हणजे काय होतं, दोडका आहे तो पटकन शिजला जातो. आणि इथे बघू शकता मस्त अशा ताजे ताजे दोडके घेतलेले आहेत भाजी बनवण्यासाठी. तर इथे मी ज्या शिरा काढलेल्या आहेत ना त्याही शिरा मी टाकून देणार नाही, तर त्या शिराचीही आपण चटणी छान बनवू शकतो. तर इथे मी शिराही व्यवस्थित काढून प्लेटमध्ये ठेवणार आहे आणि त्याचीही मी एक छान अशी चटणी बनवणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या दोडक्याचे दोन्ही साईड अशा पद्धतीने कट करून टाकायचे आहेत आणि दोडका आपण चिरून घ्यायचा आहे. तर इथे ना मी दोडका अगदी बारीक बारीक फोडीमध्ये कट करणार आहे, कारण तर मी माझ्या मुलांना शाळेच्या डब्यासाठी देणार आहे. तर मुलांना देत असेल तर असं लहान लहानच आकारामध्ये कट करायचे आहेत, जास्त मोठ्या फोडी करायच्या नाहीत. तर इथे व्हिडिओमध्ये बघत असाल अगदी लहान लहान मी फोडी बनवत आहे. दोन्हीही दोडक्यांच्या अशाच पद्धतीने मी लहान लहान फोडी बनवून घेणार आहे. तुम्हाला जशा पद्धतीने फोडी बनवायच्या असतील त्या पद्धतीने दोडका चिरून घेऊ शकता. तर इथे मी दोन्ही दोडके चिरून घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, हे चिरलेले दोडके आहेत ते एका डब्यामध्ये काढून घेत आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे दोडकं आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, या दोडक्याच्या फोडी आहेत त्या अशाच पांढऱ्या शुभ्र राहतात, काळ्या पडत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने भरपूर याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता हा डब्बा साईडला ठेवून ना मी इथे ना कांदा चिरून घेणार आहे, जो आपण दोडक्याच्या भाजीमध्ये टाकणार आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा चिरतानाही मी काय करणार आहे, कांदाही अगदी बारीक बारीक फोडीमध्ये कट करणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी कांदाही अगदी बारीक बारीक चिरून घेणार आहे. कांदा घातला म्हणजे काय होतं, दोडक्याच्या भाजीला पाणी सुटलं जातं आणि दोडक्याची भाजी आहे ती त्याच पाण्यामध्ये व्यवस्थित शिजली जाते. तुम्ही जर कधी दोडक्याची भाजी बनवताना कांदा टाकला नसेल तर एकदा कांदा टाकून बघा, म्हणजे दोडक्याची भाजी चवीलाही छान लागते. तर बघा अशा पद्धतीने मी अगदी लहान लहान आकारामध्ये कांदा चिरून घेत आहे. तर अगदी अशा पद्धतीने लहान लहान कट करायचा आहे. तर बघा इथे कांदाही चिरून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये लसूण टाकत आहे. तर इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही अगदी बारीक बारीक कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर अगोदरच आलं लसूण पेस्ट असेल ना तर लसूण अशा पद्धतीने चिरून घ्यायची गरज नाही. माझ्याकडची आलं लसूण पेस्ट आहे ती संपलेली होती म्हणून मी अशा पद्धतीने लसूण चिरून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने लसूणही बारीक चिरलेला आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की इथे मी पाव चमचा मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी चांगली फुलली की अगदी पाव चमचा इथे मी जिरे टाकलेले आहेत. तर बघा जिरेही चांगले फुललेले आहेत. आता मी इथे बारीक चिरून घेतलेला कांदा आणि लसूण टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि ते आलंही मी अशा पद्धतीने किसून टाकत आहे. आलं लसूणची टेस्ट या दोडक्याच्या भाजीमध्ये अगदी छान लागते. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण आलंही मी याच्यामध्ये किसून टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा कांदा लसूण आहे ना तो सोनेरी होईपर्यंत मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आहे. जास्तही गोल्डन ब्राऊन करायचा नाही, फक्त सोनेरी कलर येईपर्यंत परतलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये ना कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी चिमूटभर हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही नेहमी भाजीला जे कोणता मसाला वापरत असाल ते टाकू शकता. आणि इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर इथे मी हे बिडी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी ही कोरडे मसाले चांगले परतून घेणार आहे. तर हे मसाले परतताना ना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे काय होतं मसाले चांगले परततात. आणि ते बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता चिरून घेतलेला दोडका आपण या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी सर्व चिरून घेतलेला दोडका कढईमध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्व दोडक्याच्या फोडीला सर्व जे परतलेले मसाले आहेत ना ते लावून घ्यायचे आहेत. आणि ते बघू शकता मसाले व्यवस्थित दोडक्याच्या फोडीला लागलेले आहेत.
आता आपल्याला काय करायचं आहे, या दोडक्यामध्ये आणखी साहित्य टाकायचे आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलं म्हणजे या दोडक्याला छान असं भरपूर पाणी सुटलं जातं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हा दोडका आहे तो शिजवून घ्यायचा आहे. अजिबात मी याच्यामध्ये पाणी ओतणार नाही. तर बघा, मीठही मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर इथे मी पाव वाटी हरभऱ्याची डाळ आहे ना ती एक तास अगोदर भिजवून ठेवलेली आहे. तर ही हरभऱ्याची डाळ ही याच्यामध्ये टाकलेली आहे. आता मी ही कढई आहे ती दुसऱ्या गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे, कारण तर मी दुसऱ्या गॅसवरती चपात्या बनवणार आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट दोडका शिजवून द्यायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटांनी इथे बघू शकता दोडक्याला किती छान असं पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये अजिबात आपण पाणी ओतलेलं नाही, तरीही याला छान असं भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपल्याला हा दोडका शिजवून घ्यायचा आहे. अजून हा दोडका आहे तो शिजलेला नाही, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, आणखी याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरतीच हा दोडका शिजवून घेणार आहे. तर एक पाच मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून पाहते. तर बघा, याच्यातलं पाणी आहे ना ते पहिल्यापेक्षा थोडंसं कमी झालेलं आहे आणि ते आपला दोडकाही चांगला शिजलेला आहे. आता मी हे हलवून बघ-, बघणार आहे की दोडका आणि ह्याच्यामध्ये जी टाकलेली हरभऱ्याची डाळ आहे ना ती व्यवस्थित शिजली आहे का. तर बघा, इथे मी चेक करत आहे की दोडका शिजलेला आहे का नाही. शकता दोडका अगदी छान असा शिजलेला आहे. पाच ते आठ मिनिटांमध्ये हा आपला दोडका चांगला शिजलेला आहे. तुम्हाला एवढाच वेळ लागू शकता लागू शकतो दोडका शिजण्यासाठी किंवा याच्यापेक्षा कमी जास्त वेळ लागू शकतो. तर बघा, अगदी छान असा आपला हा दोडका तयार झालेला आहे. याच्यामध्ये आणखी पाणी आहे ते तुम्हाला पूर्णपणे आटवून घ्यायचं असेल तरी आटवून घेऊ शकता. आणि आता मी याच्यामध्ये तीन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. तर हा कूट आहे ना तो अगदी बारीक केलेला नाही, जड थोडासा असा जाडसर कूट बनवलेला होता. तर हा कूटही मी व्यवस्थित असा या दोडक्याच्या भाजीमध्ये मिक्स केलेला आहे. आणि आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकत आहे. गरम मसाला हा अगदी शेवटी टाकायचा आहे आणि गरम मसालाही या दोडक्याच्या भाजीमध्ये टाकला ना या दोडक्याच्या भाजीची टेस्ट अगदी छान लागते. आणि गरम मसाला टाकला की आता ही भाजी आहे ती जास्त वेळ आपल्याला शिजवायची नाही, मिनिटभरच फक्त मी ही भाजी आता शिजवून घेणार आहे. आणि एका मिनिटाने ते बघू शकता अगदी मस्त अशी आपली चमचमीत सुकी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे.
आता सगळ्यात शेवटी मी याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि इथे आपली मस्त अशी दोडक्याची भाजी दिसत आहे. ही भाजी आपण दुपारच्या जेवणामध्येही खाऊ शकतो, मुलांना शाळेच्या टिफिनमध्ये देऊ शकतो, ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकतो. आपण एकीकडे चपाती बनवत बनवत अशा पद्धतीने दोडक्याची भाजी बनवू शकतो. आता मी इथे सर्वांचे टिफिन भरत आहे. तर बघा, अगदी छान अशी आपली ही दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. आता गरम गरम आहे तोपर्यंत मी इथे टिफिन भरत आहे, पण अगदी गरम असताना याचं झाकण लावणार नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी याचे झाकण लावत आहे. तर इथे मी ना माझ्या दोन्ही मुलाचे आणि मिस्टरांचे असे तीन टिफिन भरलेले आहेत. तुम्हालाही दोडक्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.